प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिक शहर पोलीस दलातर्फे मुख्यालयाच्या मैदानावर विशेष परेडचं आयोजन करण्यात आलं होतं. या परेडमध्ये अनेक शाळांनी सहभाग घेऊन संचलन केलं होतं. त्यासाठी पोलीस दलातर्फे विशेष पारितोषिकं जाहीर झाली असून त्यात जुने नाशिकमधील बडी दर्गा येथील मनपा शाळेचा समावेश होता. या पार्श्वभूमीवर मान्यवरांच्या उपस्थितीत शाळेत विशेष समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, मनपाचे शिक्षणाधिकारी बी टी पाटील, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक देशमुख, मुख्याध्यापिका सय्यद फैमिदा, शाळा केंद्रप्रमुख हमिदा अन्सारी, ईश्वर चव्हाण, Disha Newsचे संचालक सिकंदर पठाण, साम टीव्हीचे तबरेज शेख, अफजल काझी, जाबीर खान, जावेद शेख, फिरोज पठाण उपस्थित होते. प्रारंभी शाळेच्या वतीनं पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर चंद्रकांत खांडवी आणि बी टी पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. नीतिमूल्य जपताना प्रत्येकानं एक आदर्श उभा करावा असं आवाहन त्यांनी केलंय.
चुकीच्या घडत असतील तर आपला शिक्षण विभाग जबाबदार आहे असं मी मानतो. म्हणजे आपला पराभव आहे. आपलं शिक्षणातून जे जे आपण मूल्य रुजवतो ते मूल्य रुजवण्यामध्ये कुठेतरी आपली शिक्षण यंत्रणा मग त्या ठिकाणी कमी पडते असं मी प्रामाणिकपणे या ठिकाणी कबूल करतो. की आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांमध्ये शिस्त निर्माण केली पाहिजे. विद्यार्थ्यांना योग्य संस्कार आपण शिक्षणाच्या माध्यमातून केले पाहिजे. वडीलधाऱ्यांचा आपण कशा पद्धतीने आदर केला पाहिजे यासाठी या अभ्यासक्रमातून किंवा विविध उपक्रमातून या जे संवेदनशील आता ही पिढी आहे या पिढीवर आपण संस्कार करणं आवश्यक आहे. आपला जो राष्ट्रीय अभ्यासक्रमाचा आराखडा आहे त्या आराखड्यामध्ये राष्ट्रीय एकात्मता आणि राष्ट्रीय मूल्य याला प्राधान्य आहे, धर्माला नाही. आणि कुठलाही जगाच्या पाठीवर कुठलाच धर्म वाईट नाही. धर्म म्हणजे काय तर समाजाला जो धारण करतो, एकत्रित ज्याच्यामध्ये एकता निर्माण करतो असा त्याला धर्म म्हणतात. परंतु आपण मानवी लोकांनी, वेगवेगळ्या धर्मातील लोकांनी वेगवेगळे त्याचे चुकीचे अर्थ लावलेले आहेत. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की राष्ट्रधर्म याला आपण प्राधान्य दिलं पाहिजे.
जो होता है, जो लोग ट्रैफिक रूल्स फॉलो नहीं करते, तो इसकी वजह से साढ़े चार लाख तक लोग मरते हैं. और ये जो लोग मरते हैं, इनका एज ग्रुप क्या होता है? बीस से पचास साल का. जो लोग काम पे जाते हैं, एक्टिवली काम करते हैं, पूरा अपना अपना कुटुंब कबीला संभालते हैं. अगर उस घर का कोई आदमी मरता है तो उसका पूरा, उसकी जो कुटुंब है, उसका जो फैमिली है, वो कोलैप्स हो जाते हैं. बच्चों को खाना नहीं मिलता, एजुकेशन नहीं मिलता. तो इसीलिए हमें वो ट्रैफिक रूल भी अच्छी तरीके से फॉलो करने हैं. हमारे नासिक का भी उदाहरण उसमें है कि हमारे नासिक सिटी में हर महीने बीस लोग मरते हैं और उससे डबल चालीस लोग, एवरेज चालीस लोग जख्मी होते हैं. इसका पैर टूट जाता है, आंख चली जाती है, हाथ टूट जाता है, अच्छी तरीके से वो काम नहीं कर सकते.
या प्रसंगी परेडमध्ये सहभाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमास इरफान sir, Hamid sir, Saeed sir, Minaz madam, Javeria madam, Arifa madam उपस्थित होते. Disha News bureau, Nashik.